इयत्ता 8वीच्या सर्व विद्यार्थी मित्रांना सप्रेम नमस्कार. सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर बेटा आपण सराव संच 6.3 सोडवत आहोत. 6.3 मधला पहिला प्रश्न आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. या ठिकाणी दुसरा प्रश्न आपण सोडवत आहोत. सोपे रूप द्या. हे जे गणित दिले 5 उपप्रश्न आहेत, त्याच्यामध्ये 5 उपप्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. या 5 उपप्रश्नापैकी 2 उपप्रश्न या ठिकाणी मी लिहिलेले आहेत. यानंतर आपण लगेच पुढचे 3 प्रश्न सोडूयात. याच्यामध्ये सांगितलेलं आहे x अधिक y कंसाचा घन वजा x वजा y कंसाचा घन. म्हणजे आपण जे विस्तार सूत्र बघत आहोत a चा घन वजा b चा घन, या सूत्रानुसार यामध्ये a च्या ऐवजी x अधिक y हे दोन पद दिलेले आहेत बेटा, परंतु यामध्ये तेच सूत्र वापरून आपल्याला हे गणित याला सोपं रूप द्यायचं आहे. तसेच गणित आपल्याला या ठिकाणी सोडवायचे आहे. अतिशय सोपी बाब आहे. काय करायचं यामध्ये पहिल्या कंसाचा विस्तार x अधिक y चा घन वजा x वजा y चा घन म्हणजेच a चा घन वजा b चा घन या सूत्रानुसार सोडवायचं आहे. X अधिक y, a च्या ऐवजी x अधिक y हे दोन पद आपण या ठिकाणी घेत आहोत, वजा म्हणजे a वजा b जे असते तर x अधिक y वजा b च्या ऐवजी x वजा y एका कंसामध्ये, म्हणजे a वजा b. पुढचं सूत्र काय आहे, a वर्ग म्हणजेच x अधिक y चा वर्ग, a वर्ग अधिक ab आहे, अधिक ab म्हणजेच x अधिक y आणि x वजा y चा गुणाकार, या दोन पदांचा या ठिकाणी गुणाकार अधिक b वर्ग, अधिक b वर्ग म्हणजेच कोणाचा वर्ग, x वजा y चा वर्ग, हे आपल्याला या ठिकाणी सोडवायचं आहे बेटा. बरोबर आहे. X अधिक y हे कंस आपण पहिल्यांदा सोडून घेऊ. X अधिक y ला x अधिक y या वजाने या कंसाला गुणून घ्यायचा बेटा, म्हणजे वजानं गुणल्यानंतर x ला गुणल्यानंतर काय होते, वजा x होते आणि वजा वजा अधिक y होतात, अधिक y. आता या कंसाचा आपण या ठिकाणी विस्तार करूयात. X अधिक y कंसाचा वर्ग, याचा विस्तार कसा करायचा आपल्याला माहितच आहे. X वर्ग अधिक 2xy म्हणजेच पहिल्या पदाचा वर्ग अधिक 2 गुणिले पहिलं पद गुणिले दुसरं पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजेच y चा वर्ग अधिक. आता या दोन कंसांचा गुणाकार करून घेऊ आपण. X आणि x चा गुणाकार काय होतो बेटा, x चा वर्ग होतो. X ने या कंसाला गुणून घेऊ अगोदर, x चा वर्ग वजा x आणि y चा गुणाकार काय होतो, xy. हे वजा y चा आहे, y चा आणि x चा गुणाकार वजा xy लिहिला मी. आता y ने गुणून घेऊ, y आणि x चा गुणाकार काय होतो, अधिक xy आणि वजा y आणि अधिक y याचा गुणाकार होतो वजा y चा वर्ग.
अधिक आता x वजा y कंसाचा वर्ग याचा विस्तार या ठिकाणी आपण करूयात. x वजा y चा वर्ग म्हणजे x वर्ग वजा याच्या या विस्तारामध्ये आणि या विस्तारामध्ये फरक काय असतो, फक्त मधल्या पदाचं चिन्ह वजा असते. x वर्ग वजा 2xy अधिक y वर्ग हा या कंसाचा आपण या ठिकाणी विस्तार केलेला आहे, बरोबर आहे. आता काय काय होते बेटा, काय काय कटते बघा, लक्ष द्या. हे अधिक x वजा एक x कटते आणि काय राहते, y अधिक y किती राहतात, 2y राहतात. याला एक साधा कंस देऊयात आणि या कंसामध्ये मोठ्या कंसामध्ये काय करायचे बघा बरं बेटा, x वर्ग इथं आहे, इथं x वर्ग आहे, म्हणजे x वर्ग आणि x वर्ग दोघांची बेरीज 2x वर्ग होतात आणि इथं एक x वर्ग आहे, म्हणजे एकूण किती x वर्ग झाले, 3x वर्ग झाले. त्यानंतर अधिक 2xy आहे आणि वजा 2xy आहे, हे अधिक 2xy वजा 2xy यांची किंमत काय होते बेटा, 0 येते. मग अधिक y वर्ग आहे, इथं वजा y वर्ग आहे, हे अधिक y वर्ग आणि वजा y वर्ग हे सुद्धा काय होतात, 0 होतात. आणि नंतर काय आहे पुढं, वजा xy आहे अधिक xy आहे, यांची किंमत सुद्धा किती येते, 0 येते. मग आता हे x वर्ग x वर्ग x वर्ग आपण घेतलेला आहे 3x वर्ग आणि इथं अधिक y वर्ग एवढा शिल्लक राहते. एवढ्या मोठ्या कंसामधून फक्त 3x वर्ग आणि अधिक y वर्ग एवढंच दोन पद शिल्लक राहतात, बाकीचे सर्व पद काय होते, त्यांची किंमत 0 येते. मग 2y आता या कंसाला आपण गुणून घेऊयात. 2y गुणिले 3x वर्ग, 3 दोन्ही 6 x वर्ग y आणि अधिकला अधिकचं चिन्ह 2y आणि y चा वर्ग याचा गुणाकार काय होतो, 2y चा पहिला घात आणि दुसरा घात, एकूण कितवा घात झाला बेटा, तिसरा घात झालेला आहे, 2y चा तिसरा घात. हे या ठिकाणी आपलं उत्तर प्राप्त होते. अशा प्रकारे थोडस कठीण वाटते, परंतु व्यवस्थित जर सोडवलं, व्यवस्थित डोकं व्यवस्थित चालवून आपण समजा त्याला सोडवलं, सोडवताना प्रत्येक पायरीला डोकं शांत ठेवायचं आणि आपण काय करत आहोत याचं थोडंसं आपण लक्ष ठेवायचं आणि व्यवस्थित गणित सोडवत जायचं, पुढची पायरी करत जायची, आपोआप उत्तर येते. अजिबात घाबरायचं नाही. सोपाच प्रश्न आहे, परंतु थोडंसं कठीण वाटतो, परंतु सोडवत सोडवत गेल्यानंतर आपल्याला सहज सोडवता येते. दुसरा प्रश्न आहे 3a अधिक 5b चा घन वजा 3a वजा 5b चा घन. या ठिकाणी सुद्धा a चा घन वजा b चा घन याच रूपामध्ये आपल्याला याचा विस्तार करायचा आहे. A चा घन वजा b चा घन मध्ये काय होते, a वजा b होते, म्हणजे पहिल्या पदातून दुसरं पद काय होते, वजा होते. पहिल्यांदा आपण पहिल्या कंसामध्ये तेच करून घेऊयात. 3a अधिक 5b हे पहिली बैजिक राशी आहे याच्यामध्ये, आणि याच्यातून काय होईल, 3a वजा 5b वजा होईल, 3a वजा 5b.
हे झाला पहिला कंस. नंतर दुसऱ्या कंसामध्ये काय करायचं? ए वजा बी, नंतर काय पुढचं? ए वर्ग म्हणजेच 3a अधिक 5b चा वर्ग, 3a अधिक 5b कंसाचा वर्ग, सॉरी हे कंस आपला चालूच आहे. 3a अधिक 5b चा वर्ग ए वर्ग अधिक AB अधिक AB म्हणजेच 3a अधिक 5b आणि हे झालं ए आणि बी म्हणजे काय आहे? 3a वजा 5b, ए आणि बी चा गुणाकार 3a वजा 5b. आता पुढे काय बेटा? ए वर्ग अधिक AB अधिक बी वर्ग म्हणजेच काय? अधिक 3a वजा 5b कंसाचा वर्ग. आता आपल्याला पहिला कंस सोडून घेऊयात. 3a अधिक 5b या ऋणानं मधल्या कंसाला गुणून घ्यायचं बेटा. मग ऋणानं गुणल्यानंतर ऋण आणि 3a चा गुणाकार काय होतो? वजा 3a होतो आणि ऋण ऋणचा गुणाकार काय होतो? अधिक 5b होतो. आता इकडं 3a अधिक 5b कंसाचा वर्ग याचा आपल्याला विस्तार करायचा आहे. A अधिक b कंसाचा वर्ग या विस्तार सूत्रानुसार म्हणजेच पहिल्या पदाचा वर्ग काय होतो बेटा? 3a चा वर्ग म्हणजेच 9a वर्ग होतो. पहिल्या पदाचा वर्ग काय होतो? 3a चा वर्ग म्हणजे 3 चा वर्ग 9 आणि a वर्गला a वर्ग, 9a वर्ग अधिक पहिलं पद 2 गुणिले पहिलं पद गुणिले दुसरं पद म्हणजे बेत्रिक 6 आणि 6 पंचे 30 म्हणजेच काय होते? 30 AB. कसा आला बेटा? अजून एकदा सांगतो. पहिल्या पदाचा वर्ग म्हणजेच 3 चा वर्ग 9 आणि a चा वर्ग a वर्ग 9a वर्ग अधिकला अधिक 2 गुणिले पहिलं पद गुणिले दुसरं पद म्हणजे 2 गुणिले 3 किती होतात बेटा? बेत्रिक 6 होतात आणि 6 पंचे 30 होतात आणि हे a आणि b म्हणजेच अधिक 30 AB हे आलेलं आहे. अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजेच 25b वर्ग, थोडस लहान लिहू त्याला आपण, 30 AB अधिक 25b वर्ग, 25 म्हणजे 5 चा वर्ग 25 आणि बी वर्गला बी वर्ग, म्हणजे हे झालं ए वर्गाची किंमत झाली. अधिक AB ची किंमत काढू आपण आता. 3a अधिक 5b आणि 3a वजा 5b या दोन कंसांचा गुणाकार करायचा आहे. 3a ने या कंसाला गुणून घेऊयात. 3a गुणिले 3a किती होतात बेटा? 3 त्रिक 9a वर्ग आणि 3a गुणिले वजा 5b 3 5 15 AB वजा 15 AB, हे धन आणि ऋणाचा गुणाकार ऋण आला. नंतर 5 बी न गुणून घेऊयात, अधिक 5 त्रिक 15 AB, हे दोन्ही धन आहेत म्हणून अधिक 15 AB. आणि नंतर 5 न वजा 5 ला गुणून घेऊयात, 5 5 25, धन आणि ऋणाचा गुणाकार ऋण, वजा 25 बी चा वर्ग. आता काय करायचं, या कंसाचा विस्तार करून घ्यायचा. हे अधिकला अधिक 3a वजा 5b या कंसाचा विस्तार काय होतो, 3a चा वर्ग काय होतो बेटा, 9a चा वर्ग, 3a चा वर्ग होतो 9a चा वर्ग अधिक इथल्यासारखाच, सॉरी वजा आहे, वजा असल्यामुळे इथं वजाचं चिन्ह, 2 गुणिले पहिलं पद गुणिले दुसरं पद म्हणजे बेत्रिक 6, 6 पंचे 30 वजा 30 AB, वजा 30 AB आणि वजा 5 बी चा वर्ग काय होतो, वजा 5 गुणिले वजा 5 अधिक 25 होतात आणि अधिक 25 बी चा वर्ग. आता या ठिकाणी आता या कंसामध्ये, या दोन्ही कंसामध्ये काय काय कोणते कोणते पद करतात बघायचं, बारकाईने त्याला लक्ष द्यायचं. 3a आणि वजा 3a याची किंमत 0 येते आणि 5b आणि 5b किती होतात बेटा, 10b होतात. 9a वर्ग इथं आहे, 9a वर्ग इथं आहे आणि 9a वर्ग इथं आहे. तिन्हीच्या अगोदर काय आहे, तिन्ही 9a वर्गच्या अगोदर अधिकचं चिन्ह आहे, म्हणजे तिघांची बेरीज 9 त्रिक 27 a वर्ग अधिक 30 AB आणि वजा 30 AB यांची किंमत काय येते, 0 येते. अधिक 25 बी वर्ग वजा 25 बी वर्ग यांची किंमत काय येते, 0 येते. वजा 15 AB अधिक 15 AB यांची किंमत काय येते, 0 येते. मग 9a वर्ग 9a वर्ग 9a वर्ग आपण 27a वर्ग घेतलेला आहे आणि शेवटचं पद आहे अधिक 25 बी चा वर्ग, हे आपण जशाला तसं घेऊयात. आता या दोन कंसाचा गुणाकार करून घेऊ. 10 बी न 27 ए वर्गाला गुणू, 10 आणि 27 27 10 270 ए वर्ग बी, हे अधिकला अधिक 25 10 250, इथं बी आहे आणि इथं बी चा वर्ग आहे, म्हणजे बी चा एकूण कितवा घात झाला बेटा, तिसरा घात झाला, म्हणजेच 250 बी चा तिसरा घात. अशा प्रकारे हे दोन प्रश्न आपण या ठिकाणी सोडवलेले आहेत. लगेच आपण तिसरा, चौथा व पाचवा प्रश्न सोडवूयात.
तर बेटा या ठिकाणी तिसरा प्रश्न, ए अधिक बी कंसाचा घन वजा ए चा घन वजा बी चा घन. या ठिकाणी ए अधिक बी कंसाचा घन या आपण या पदाचा आपल्याला या ठिकाणी विस्तार करायचा आहे. <clears throat> तर काय होतो याचा विस्तार? ए चा घन अधिक 3a वर्ग बी अधिक 3ab वर्ग अधिक बी चा घन वजा ए चा घन वजा बी चा घन हा याचा विस्तार होतो, हे आपणास माहित आहे. ए अधिक बी कंसाचा घन याचा विस्तार काय होतो? पहिल्या पदाचा घन अधिक 3a वर्ग बी अधिक 3ab वर्ग अधिक बी चा घन हा या कंसाचा विस्तार झाला. यानंतर पुढचे जे पद दिले ते जशाला तसे लिहिले आपण, वजा ए चा घन वजा बी चा घन जशाला तसं लिहिलं, बरोबर आहे. ए चा घन इथं आहे, इथं वजा ए चा घन आहे, याची किंमत काय येते बेटा? 0 येते. आणि इथं अधिक बी चा घन आहे, इथं वजा बी चा घन आहे, याची किंमत काय येते? 0 येते. मग शिल्लक काय राहते? तर 3a वर्ग बी अधिक 3ab वर्ग एवढं शिल्लक राहते. अतिशय सोपं उदाहरण आहे, आपणा सर्वांना हे समजलं असेल. पुढचं गणित आहे पी चा घन, जशाला तसा पी चा घन लिहायचा, वजा पी चा घन लिहिला जसा तसा वजा पी अधिक 1 कंसाचा घन आहे, इथं वजाचं चिन्ह आहे बेटा. वजाचं चिन्ह असल्यानंतर याचा विस्तार जो आहे या विस्ताराला आपल्याला या ठिकाणी विस्तार जो विस्तार येईल तो विस्तार कंसामध्ये घ्यावा लागते आणि या विस्ताराला पुन्हा वजानं गुणून घ्यावा लागते. जर आपण सरळ इथं विस्तार लिहिला तर आपलं चुकून जाते, ही गोष्ट लक्षामध्ये ठेवा बेटा. मग इथं पी अधिक 1 कंसाचा घन याचा विस्तार काय होते? पी चा घन म्हणजे पहिल्या पदाचा घन पी चा घन अधिक 3a वर्ग बी म्हणजेच 3p वर्ग बी म्हणजेच काय आहे? 1 आहे, अधिक 3ab वर्ग म्हणजेच 3 गुणिले पी, 3p a 3ab वर्ग म्हणजेच गुणिले 1 चा वर्ग अधिक बी चा घन म्हणजेच 1 चा घन हा याचा विस्तार झालेला आहे. बरोबर आहे. पी चा घन वजा पी चा घन जशाला तसं लिहू आपण आणि पी चा घन लिहिल्यानंतर वजाचं चिन्ह, पी चा घनाला पी चा घन या ठिकाणी अधिक 3p वर्ग गुणिले 1 किती होते बेटा? 3p वर्गच होतात. आणि इथं अधिक 3p गुणिले 1 चा वर्ग किती होते? 3p ला 1 चा वर्ग एकच येते आणि 1 ला 3p न गुणलं तर काय होते? 3p च उत्तर येते. आणि अधिक 1 चा घन सुद्धा उत्तर किती येते बेटा? एकच येते. बरोबर आहे. आता या कंसाला पूर्ण ऋणानं गुणून घेऊयात. पी चा घन वजा पी चा घन, या वजानं गुणलं वजा पी चा घन, वजानं अधिक 3 पी ला वर्गला गुणलं वजा 3 पी वर्ग, या वजानं या अधिक 3 पी ला गुणलं वजा 3 पी, वजानं अधिक 1 ला गुणलं तर वजा 1. प्रत्येकाचं चिन्ह बदलते वजानं गुणल्यानंतर, हे आपणास माहित आहे. धनच ऋण होते आणि ऋणच धन होते, बरोबर आहे. पी चा घन आणि पी चा घन याची किंमत 0 आली. मग उत्तर काय आलं बेटा? वजा 3 पी चा वर्ग वजा 3 पी वजा 1 हे या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. तर शेवटचा आपल्याला पाचवा प्रश्न या ठिकाणी सोडवायचा आहे. 3xy वजा 2ab चा घन वजा 3xy अधिक 2ab चा घन म्हणजेच a चा घन वजा b चा घन या विस्तार सूत्रानुसार आपल्याला या ठिकाणी सोडवायचा आहे. तर a चा घन वजा b चा घन म्हणजे काय असते अगोदर? तर a वजा b पहिल्या कंसामध्ये म्हणजेच a वजा b म्हणजेच a च्या ऐवजी काय घेऊ आपण? 3xy वजा 2ab ही झाली a ची किंमत आणि नंतर वजा a वजा b वजा b ची किंमत काय आहे? 3xy अधिक 2ab. हा झाला पहिला कंस. आता दुसरा कंस या ठिकाणी घेऊ आपण. या दोन कंसांचा काय आहे? गुणाकार आहे. A वजा b पहिल्या कंसामध्ये, दुसऱ्या कंसामध्ये a वर्ग वजा a वर्ग अधिक ab अधिक b वर्ग. A वर्ग म्हणजेच 3xy वजा 2ab चा वर्ग, a वर्ग अधिक ab, ab म्हणजेच काय बेटा? 3xy वजा 2ab आणि 3xy अधिक 2ab या दोन कंसांचा गुणाकार. A वजा b या ठिकाणी झालं, a वजा b या ठिकाणी झालं, a वर्ग अधिक ab, a वर्ग म्हणजेच पहिल्या पदाचा वर्ग अधिक ab म्हणजेच पहिल्या ह्या पूर्ण पदाचा आणि या पदाचा या बैजिक राशीचा गुणाकार दोन बैजिक राशींचा या ठिकाणी a वर्ग अधिक ab अधिक b वर्ग म्हणजेच दुसऱ्या कंसाचा या ठिकाणी वर्ग करायचा आहे, अधिक 3xy अधिक 2ab चा वर्ग दुसऱ्या पदाचा वर्ग या ठिकाणी केलेला आहे. आता बघा ह्या कंसाला पहिला कंस जसा तसा लिहू आपण, 3xy वजा 2ab आणि ह्या ऋणानं या मधल्या कंसाला गुणून घेतल्यानंतर काय होते, याचं प्रत्येकाचं चिन्ह बदलते, वजा 3xy आणि या ऋणानं अधिक 2ab ला गुणलं तर काय झालं, वजा 2ab हे विस्तार झालेला आहे. आता हे काय होते, 3xy आणि वजा 3xy या ठिकाणी कटते. आता पुढचा कंस, या कंसाचा आपण विस्तार करून घेऊयात.
काय होते? 3xy वजा 2ab चा वर्ग म्हणजेच a वजा b चा वर्ग, याचं विस्तार सूत्र काय होते बेटा? A चा वर्ग वजा 2ab अधिक b चा वर्ग. A चा वर्ग म्हणजेच 3xy चा वर्ग, 3xy चा वर्ग काय होतो? 3 चा वर्ग होतो 9 आणि x वर्ग y वर्ग, 9x वर्ग y वर्ग, म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग वजा 2 गुणिले पहिलं पद, 2 गुणिले पहिलं पद काय होते बेटा? बेत्रिक 6xy गुणिले दुसरं पद साइन दोन्ही 12xy ab, 9x वर्ग y वर्ग वजा 12 ab अगोदर लिहू आणि xy नंतर लिहू, कारण ab आपल्या बाराखडीमध्ये अगोदर येत असते. 12 वजा 12 ab xy आणि दुसऱ्या पदाचा वर्ग अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग काय होतो? अधिक 2 चा वर्ग काय होतो बेटा? 4 होतो आणि 4a वर्ग b वर्ग हा याचा विस्तार होतो या ठिकाणी, 4a वर्ग b वर्ग. तर या पहिल्या कंसाचा विस्तार झाला. आता या कंसाचा आणि या कंसाचा आपल्याला या ठिकाणी गुणाकार करून घ्यायचा आहे. अगोदर 3xy गुणून घेऊ. 3xy गुणिले 3xy किती होतात? 3 त्रिक 9 x वर्ग y वर्ग, नंतर अधिक 3xy न अधिक 2ab ला गुणून घेऊ, अधिक 3 2 6 ab xy, 6 ab xy. 3xy चा गुणाकार संपला. आता वजा 2ab चा गुणाकार करूयात. वजा 2ab अधिक 3xy, 3 2 6 ab xy वजा 6 ab xy, म्हणजे हे वजा आहे, वजा बेत्रिक 6 ab xy आणि या वजा 2ab चा आणि अधिक 2ab चा गुणाकार काय होतो? वजा 2 अधिक 2 चा गुणाकार ऋण 4 होतो, वजा 4 बेदोनी 4 आणि ए आणि बी चा गुणाकार काय होतो? ए वर्ग बी वर्ग. आता दुसऱ्या कंसाचा विस्तार आपण या ठिकाणी करून घेऊयात. अधिक 3xy पहिल्या पदाचा वर्ग ए अधिक बी कंसाचा वर्ग, इथं ए वजा बी कंसाचा वर्ग विस्तार केला बेटा. आता या ठिकाणी ए अधिक बी कंसाचा वर्ग याचा विस्तार करूयात. गणित थोडंसं अवघड वाटते परंतु व्यवस्थित सोडवायचं, शांत डोक्याला सोडवायचं, पायरी पायरीने सोडवायचं, प्रत्येक पदाला प्रत्येक पदाचा विस्तार कसा करायचा याचा विचार करून सोडवायचं, अजिबात चुकणार नाही. याचा आपण आता विस्तार करूयात. 3xy अधिक 2ab वर्ग म्हणजेच ए अधिक बी चा वर्ग या विस्तार सूत्रानुसार केलं तर पहिल्या पदाचा वर्ग म्हणजेच 3xy चा वर्ग काय होतो? 9x वर्ग y वर्ग असा होतो. मग अधिक 9x वर्ग y वर्ग पहिल्या पदाचा वर्ग अधिक 2 गुणिले पहिलं पद बेत्रिक 6xy गुणिले दुसरं पद साइन दोन्ही 12, 3 दोन्ही 6xy sine दोन्ही 12 xy AB म्हणा किंवा AB xy म्हणा, अधिक 12 AB xy. आणि नंतर दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजेच अधिक 2चा वर्ग किती होतो बेटा? 4 ए वर्ग बी वर्ग. आता आपला कंस बंद झाला, इथं सुरू झाला ते इथं संपला. हे सगळं एकाच कंसामध्ये आहे बेटा. थोडस आपली जागा इथं आडवी कमी असल्यामुळे असं थोडस खाली वाढलेलं आहे, तुमच्या वहीवर व्यवस्थित बसेल आडव्या लाईन मध्ये. इथं आता बघा पहिल्या कंसामध्ये 3xy वजा 3xy आपण या ठिकाणी याची किंमत काय आलेली आहे? 0 आलेली आहे. हे दोन कटले. आता इथं काय राहिलं बघा बरं. आता या कंसामधले आपण या ठिकाणी सोडून घेऊ. इथं राहिलं वजा 2 AB वजा 2 AB, हे आपण नंतर घेऊ याची किंमत. 9x वर्ग y वर्ग, आता हे लिहून घेऊ. वजा 2 AB आणि वजा 2 AB किती झाले एकूण? वजा 4 AB. हे एका कंसामध्ये लिहू, हे मोठा कंस घ्यायची गरज नाही, आपण छोटा साधा कंस घेऊ आपण आता, कारण तो एकच पद लिहायचंय. मग 9x वर्ग y वर्ग अधिक 9x वर्ग y वर्ग, या ठिकाणी हे 9x वर्ग y वर्ग 9x वर्ग y वर्ग 2 झाले आणि अजून किती आहे इथं? 9x वर्ग y वर्ग म्हणजे 9 9 18 9 27 x वर्ग y वर्ग हे कंसामध्ये घेऊयात आपण. 27 x वर्ग y वर्ग, 27 x वर्ग y वर्ग झालं, वजा 12 AB xy आणि अधिक 12 AB xy. थोडस बारकाईने बघायचं, हे कुठं कटतंय का बाबा आपलं, याची हे एवढा मोठा पसारा जे झालेला आहे, जास्त मोठं गणित जे झालं याला छोट्या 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 कसं करता येईल याची आपण काळजी घ्यायची. वजा 12 AB xy अधिक 12 AB xy याची किंमत काय येते बेटा? 0 येते. पुढचा आहे अधिक 4 a वर्ग b वर्ग आणि वजा 4 a वर्ग b वर्ग हे दोन आहे या ठिकाणी, याची किंमत सुद्धा किती येते? 0 येते. अधिक 9x वर्ग y वर्ग याची बेरीज केलेली आहे, अधिक 6 AB xy वजा 6 AB xy याची सुद्धा किंमत किती येते बेटा? 0 येते. आता काय राहिलं माय? 9x वर्ग y वर्ग 9x वर्ग y वर्ग 9x वर्ग y वर्ग याची बेरीज केलेली आहेच. आता शेवटचं पद राहिलं 4 a वर्ग b वर्ग, हे अधिकला अधिक 4 ला 4 a वर्ग b वर्ग, अशा प्रकारे आपण घ्यायचं आणि या वजा 4 AB न सुंदरपैकी याला आपण आता या ठिकाणी काय करायचं? गुणून घ्यायचं. मग काय होतं बेटा? 27 गुणून घेतलं तरी चालते नाही किंवा मग असं लिहिलं तरी चालते. आपण गुणून घेऊयात. 27 एका 27, 27 दोन्ही 54, 27 त्रिक 81, 27 चोक 108, म्हणजेच वजा 108 AB x वर्ग वाय वर्ग आणि वजा 4 AB आणि अधिक 4, 4 चौक 16, वजा 16, वजा 16 ए चा कितवा घात? इथं पहिला घात आहे आणि इथं दुसरा घात आहे, म्हणजे एकूण कितवा घात झाला? ए चा तिसरा घात वजा 16 ए चा तिसरा घात आणि बी चा सुद्धा कितवा घात? पहिला आणि दुसरा तिसरा घात. या ठिकाणी अशा प्रकारे याला गुणाकार करून घेतला. 27 चौक 108 आणि AB ला AB x वर्ग वाय वर्ग वजा 4 चौक 16 वजा 16 ए चा घन बी चा घन. अशा प्रकारे खूप मोठा दिसणार आहे या ठिकाणी सोपं रूप आलेलं आहे. आपल्याला थोडंसं अवघड वाटू शकते गणित, परंतु पायरी पायरीने करत गेलं तर आपल्याला व्यवस्थित शेवटपर्यंत आपल्याला उत्तर करता येते. अजिबात अवघड नाही, फक्त या कंसानं व्यवस्थित गुणून घ्यायचं आणि इथं प्रत्येक पायरीला विस्तार करताना काळजी घ्यायची की आपलं कुठं चुकत तर नाहीये ना, मग याची काळजी घेत घेत सोडवायचं. प्रत्येक कंसाचा विस्तार व्यवस्थित करायचा, या दोन कंसाचा गुणाकार व्यवस्थित करायचा आणि जे दोन पद समान विरुद्ध चिन्ह आहेत ते विरुद्ध चिन्हांचे पद कट करायचे, त्याला कॅन्सल करायचं, शून्य किंमत येते त्यांची. मग जे समान चिन्ह आहेत, म्हणजे इथं 9 एक्स वर्ग वाय आहे, इथं 9 एक्स वर्ग वाय वर्ग आहे, या समान चिन्हांचे असलेल्या संख्येची काय करायची? बेरीज करायची आणि वजाबाकी असेल तर वजाबाकी करायची. अशा प्रकारे आपण सोपं रूप द्या हे यामधील 5 प्रश्न बघितलेले आहेत. तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या मित्रांना शेअर करा व व्हिडिओवर लाईक्स व कमेंट सुद्धा अवश्य करा मुलांनो. धन्यवाद. जय गुरु.